तो बंद करो, बंद करो, ये तमाशे सारे बंद कर दो. तुम्ही जनतेचा आवाज बंद नाही करू शकत आहे. तुम्ही जनतेचा आवाज बंद नाही करू शकत. खड्ड्यात कधी बातमीच मागणार येत नाही ते येत नाही. तुम्ही काय जनतेचा आवाज काय बंद करणार आहे? पत्रकारांचा आवाज बंद करणार आहे का? अरे मोठ्याने बोलणार नाही तर मी माझा आवाजच तेवढा मोठा आहे, काहीच नाही आहे माझ्याकडे. काय
ए भाई, ए जितो.
अटक करा, अटक करा, अटक करा. काय दादागिरी लावून दिली आहे.
काय झालं? काय आहे ना, काय वाईट
तमाशे लावून बसले आहेत सर्व. आणि लोकांच्या विदर्भाच्या लोकांच्या सहनशीलतेचा आता उद्रेक झालेला आहे, समजलं का? आणि आम्ही अशा पद्धतीने हे चालू देणार नाही आहे. तुम्हाला गेल्या वर्षी सांगितल्यानंतर याच्यात सुधारणा नाही आहे. मागच्या वेळेला 10 दिवसाचं अधिवेशन केलं, ते आता 7 दिवसावर आणलं. पुढच्या वेळेला काय 2 दिवसावर आणणार आहे का? तमाशे करून ठेवलेले आहेत. काय पडले हे करू नका, काय पडाय करत नाही मी.
इथे इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा.
सांगा चला.
थांबा इथे, इथे थांबा. हो थांबा.
अजिबात काय हे नाही. जे तमाशे जे लावलेले आहेत ते सगळे तमाशे सगळे बंद व्हायला पाहिजे. पुढच्या वेळेला जर अधिवेशन 7 दिवसाचं केलं ना, अजिबात होऊ देणार नाही आम्ही. महिनाभराच्या खाली अधिवेशन झालं नाही पाहिजे विदर्भामध्ये. एक बिलकुल झालाच. अरे आम्हालाच करायचं आहे, आम्हाला या नालायक लोकांसोबत राहायचंच नाहीये.
हो थांबा, थांबा,
हे सरकार दिवाळखोर सरकार आहे, ज्यांच्यावर 10 लाख कोटीचं कर्ज आहे ऑलरेडी.
थांबा.
ज्या सरकारवर ऑलरेडी 10 लाख कोटीचं कर्ज आहे, अशा या राज्यामध्ये, दिवाळखोर राज्यामध्ये राहून विदर्भवाल्यांना करायचं काय?
जा पुढं वाजलं प्लीज सर.
बिलकुल राहायचं नाही आम्हाला, काही मतलब नाही आहे.
पडा पडा.
बिलकुल अलग हो जाओ. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, त्याच्याशिवाय इलाज नाही आहे. हा तमाशे मांडून ठेवलेले आहेत सर्व.
विदर्भाचा अनुशेष भरला गेला नाही अद्याप.
काही नाही, काय अनुशेष नाही, काही नाही आहे. ती विचारच नाही विदर्भवाल्यांना काही समजत नाही आहे ते, अजिबात काही समजत नाही आहे.
जा एक मिनिट पुढं वाजलं.
मुद्दा लावून धरलेला आहे.
जा एक मिनिट
हा
मुख्यमंत्री विदर्भातलेच आहेत.
अहो त्यांना असं आहे, मोठी तिजोरी लुटायला मिळाली आहे ना. जेव्हा महाराष्ट्राची मोठी तिजोरी लुटायला मिळाली त्यावेळेला ते विदर्भावर कशाला येतील?
जा पुढं जा
ते म्हणजे अच्छा आहे बाळा खाव. यांना विदर्भ वेगळा पाहिजे असेल तर यांना सत्तेतून खाली उतरवा, आपोआप
प्लीज सर. पुढं वाजलं एक मिनिट जरा,
देवेंद्र फडणवीसांना पण नकोय का वेगळा विदर्भ?
विदर्भ मिळेल. हा
देवेंद्र फडणवीसांना पण नकोय का?
जरा एक minute sir, please sir, please sir, please sir, please sir,
चला, कुठे जायचं आहे सांग. काही कुठे जायची गरज नाही. चला
चला सर, एक मिनिट बाजूला चला.
चल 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 चल.
जरा एक मिनिट पुन्हा वाजलं.
चला,
विदर्भ राज्य वेगळं व्हायला पाहिजे.
बिलकुल व्हायला पाहिजे, विदर्भ व्हायला पाहिजे.
आता मीच आहे, मीच आहे, मीच आहे.
बस बस.
सर सर सर, थोडीशी शॉर्ट घेऊ द्या मला. सर सर, एक मिनिट थांबा. हात नाही करा, हात लावू द्या, हात लावू द्या.
व्हिडिओ नाही येत आहे फोटो. ते बसले आहेत ना, यांना बाजूला हटले पाहिजे तेव्हा बरोबर.